मावशी नाव काय आणि काल जो प्रकार घडलाय त्याबद्दल काय माहिती सांगाल माझं नाव कैलास आशा सांगले मी ना काल सकाळी दवाखान्यात गेली माझी मुलगी ना आहे त्याच्यासाठी मी दवाखान्यात गेलेली माझी दोन्ही मुलं एक मुलगा माझा बारा वाजता क्लासला गेला दुसरी छोटी मुलगी ती सव्वाबाराला कामाला गेली आणि एक ते साडेबारा ते दोनच्या दरम्यान माझ्या घरात चोरी झाली माझी साडेबारा तोळे सोनं गेलं आहे मी दोन वाजता घरी आली पण मी घरी आल्या आल्या वरती आली नाही कारण असा संशय नव्हता मला काही की लगेच मी वरती येऊन काही ये बघावी कारण मी पस्तीस वर्ष झाले इथे राहते असं कधी घडलं नाही आणि हमेशा माझं त्याच लॉकरमध्ये सोनं राहतं असं कधीच घडलं नाही पण जेव्हा मी सगळं खालचं वरती आले सव्वा पाच पावणे पाचला तर मी घराला कडी बघितली तर मला असं वाटलं माझ्या मुलीने कडी का लावली आज ती कधी नेहमी टाळा लावते पण जेव्हा मी कडी उघडून आतमध्ये आले तेव्हा पूर्ण इथे अस्तव्यस्त पडलं होतं माझ्या पपटाचं लवकर खोललं होतं त्यातलं साडेबारा तोळे सोनं फार एक कण न ठेवता सगळं घेऊन गेले ते सगळं पूर्ण घेऊन गेले त्यात माझ्या मुलीचं पण मा सोनं होतं माझं पण होतं सगळं पूर्ण घेऊन गेले माझं आणि मी अशी गरिबातून दिवस गर काढलेले घरकामं करून माझे मिस्टर आजारी होते त्यांच्यासाठी खूप पैसा खर्च करून ते ऑफ झाल्याच्या नंतर माझ्याकडे फक्त हजार रुपये असताना माझ्या दोन मुलांनी काबाड कष्ट करून कमवलेला पैसा त्यांच्या त्या पैशाची मी थोडं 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 करून करून मी ते सोनं बनवलेलं पण मला माझं एक कण न ठेवता सगळं सगळं लंपास केले आपण यावरती पोलीस कंप्लेंट केली आहे का हो पोलीस कंप्लेंट केली आहे पोलिसांनी यावरती काय आश्वासन दिले तुम्हाला त्यांनी सांगितलं आम्ही चौकशी करतो आणि तुम्हाला सांगतो पण माझी अपेक्षा आहे पोलिसांनी ना कसून चौकशी करून मला न्याय द्यावा माझ्या गरिबाचं सापडून देवा मला एवढी अपेक्षा आहे पोलिसांनी पोलिसांनी आपली एफ आय आर घेतली एफ आय आर ची कॉपी असेल आपल्याकडे नाही एफ आरेंज पण घेतलेली आहे टी एफ ए कॉपी घटना घडली होती कधीच ऐकायला भेटली नाही मी पस्तीस वर्ष कधीच अशी घटना ऐकायला भेटली नाही माझं स्वतःच पण स्वतःच्या घरात पण असं कधी घडलं नाही तुमच्या माहितीप्रमाणे साडे बारा टोळ सोनं होतं सर्वांची बिलं वगैरे सर्व आपल्याकडे सगळ्यांची बिल आहे पण काही पस्तीस वर्ष तीस वर्षापूर्वीचे दागिने काही वीस वर्षापूर्वीचे त्यांचे काही काहींचे बिल नाहीये माझ्याकडे आणि माझ्या मुलीचे लग्नातले कानातले तिची चैन आहे ज्या तीन अंगठ्या आहे त्यांचे बिल माझ्याकडे नाही आहे येऊन पंचनामा केला आहे त्यानंतर पोलिसांनी पुढची कारवाई सुरू केली असं आपल्याला सांगण्यात आले सांगण्यात आले नक्कीच यापुढे आपली प्रशासनाकडने काय अपेक्षा असेल प्रशासनाने मला न्याय मिळवून द्यावा बस माझं गेलेलं आयुष्य मला परत मिळवून द्यावा एवढी माझी अपेक्षा आहे